नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहे डॉक्टर अरुण पोफळे, जे आहेत उद्धव बाळासाहेब गटाचे युवा उपाध्यक्ष. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या इत्थंभूत कार्याबद्दल. अ, सर, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत.
सर्वात प्रथम मी NavaRashtra चॅनलचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या शेतकरी कुटुंबातील आणि वारकरी संप्रदाय कुटुंबातील आपण या ठिकाणी मला आपल्या याच्यामध्ये आमंत्रित केलं, त्याबद्दल खरंच मी तुमच्या NavaRashtra चॅनलचे मनपूर्वक मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
अ, निश्चितच सर, अ, एक अ, प्रश्न असा आपल्याला विचारावासा वाटतो की आपल्या क्षेत्रामध्ये आपण पहिले वैद्यकीय आघाडीचे देखील या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. असं असताना आपला जो काही प्रवास सुरू झाला तो प्रवास आपल्या अ, दर्शकांसाठी सांगा.
अ, अक्षरशः तसं बघता माझं इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद मराठीपूर्व माध्यमिक शाळा गिरणा या ठिकाणी झालं. सर्वतः साधारणतः मी तुम्हाला अगोदरच ज्या पद्धतीने सांगितलं, मी एक वारकरी संप्रदायातील, त्याचप्रमाणे एक व्यावसायिक आणि शेतकरी कुटुंबातील मी एक व्यक्ती आहे. आणि असं करत असताना माझं पूर्ण शिक्षण ते सातवीपर्यंत त्या ठिकाणी झालं. आणि घरासमोरच एक मंदिराचं वगैरे अध्यात्माचा जोड हवा असतो, त्या अध्यात्माचा जोड मला होता. आणि आणि एकंदरीत परिस्थिती जी होती ती नाजूक होती, हालाकीची परिस्थिती होती. तिघं भावंड आम्ही, तिघं भावंड असताना बाबांच्या मनामध्ये व्यक्ती आला की तीन नऊ एकर जमीन, तीन तीन एकरमध्ये तुमचं कसं भागणार, मग तुम्ही काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, कुठेतरी बाहेर गेले पाहिजे. अशा हेतूने आणि शाळेमध्ये एकंदरीत चांगला विद्यार्थी असल्यामुळे त्यावेळेला माझ्या शिक्षक होते आपल्या प प्राणकर सर म्हणून होते, बिसिंगपूरचे विष्णू धंदर असतील, या त्यांनी बाबांना सांगितलं की हा शाळेमध्ये चांगला आहे, तर मग याच्यासाठी तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. परंतु परिस्थिती हालाकीची असल्यामुळे बाबा थोडे विचार करत होते, परंतु तरी त्यांनी सांगितलं की तू हे आपल्या व्यावसायिक असल्यामुळे आणि दूरदृष्टी त्यांच्याकडे होती, त्यांनी सांगितलं तू जा, कुठेतरी बाहेर निघाला पाहिजे. म्हणून संभाजीनगरला मी शिक्षणासाठी माझ्या पुढील सातवीनंतर मी गेलो. ते झाल्यानंतर सातवी ते दहावी बारावीपर्यंत मी शिक्षण त्या ठिकाणी करत आलो आणि बारावी मी उत्तीर्ण झालो. माझ्या कुटुंबातील पहिलाच विद्यार्थी असा होतो मी की बारावी उत्तीर्ण झालो होतो. बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर काय करायचं याचं नॉलेज आमच्याकडे नव्हतं आणि माहितीही नव्हती. परंतु हे करत असताना मग एक धक्का असा आम्हाला असा पोहोचला, एक शॉक लागला. त्यावेळेस बाबांना ब्रेन ट्यूमरच झाला आणि बाबाच्या मेंदूमध्ये गाठ असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं. आणि त्यावेळेला पुरते मी खचलो आणि बाबाही खचले की आता आपण काय केलं पाहिजे. आणि असं करत असताना मग ते झाल्यानंतर बाबांनी सांगितलं, मला धीर दिला, तू घाबरू नकोस. त्यांची will power strong होती. त्या विल पॉवरमुळे त्यांनी मला सांगितलं ॲडमिशन तू घे. मग मी त्यावेळेला वैद्यकीय क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतलं, माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं. परंतु एक करत असताना बाबांची तब्येत खालवत होती. खालवत असताना लहान भाऊ मेकॅनिकल इंजिनियरला मी गेल्यामुळे त्यालाही घेऊन मी गेलो आणि मग वैद्यकीय शिक्षण आमचं पूर्ण झालं. वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आणि हे करत असताना एक ट्रस्ट होतं, श्री कालिकादेवी संस्थान टिटीवाडा गड म्हणून जालना जिल्ह्यामध्ये एक ट्रस्ट आहे. त्या ठिकाणी मी दर्शनाला नेहमी जायचो. त्या ठिकाणची मी व्यवस्था बघायचो की मला असं वाटायचं की या ठिकाणची व्यवस्था काहीतरी सुधारली पाहिजे. मग त्या उद्देशानं मी त्या संस्थांच्या अध्यक्षांना सांगितलं की म्हटलं साहेब या ठिकाणी काहीतरी बदल झाले पाहिजे, लोकांना भाविकांना पा पिण्यास पाणी नाही, या ठिकाणी लोक दहा पंधरा हजार लोकांची यात्रा भरते, त्या ठिकाणी जेवणाच काही नाही आहे, दुर्गम भागामध्ये आहे. तर मग त्यांनी सांगितलं काय करता इथं, आणि प्रत्येक ठिकाणी क्षेत्रामध्ये प्रत्येकाचं प्रस्थापित जे असतं ते मोडीत काढणं त्यांना शक्य नव्हतं. ते म्हटलं त्यांना कुठेतरी वाटलं नाही नाही असं काही केलं नाही पाहिजे. म्हटलं पण मला करायचं आहे, मला सेवा करायची आहे, समाजाची सेवा मला माझ्या हातून घडली पाहिजे. तर म्हटलं काय करायचं, म्हटलं या ठिकाणी मग त्यांनी सांगितलं की युवा म्हटलं तुमच्यानंतरही त्यांना एक असा सल्ला दिला की तुम्ही आज आहात उद्या नाही आहात, तर या ठिकाणी कोणीतरी हे घेतलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. मग त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी युवा संघटनेची स्थापना करण्यात आली. मग युवा संघटनेची स्थापना करत असताना त्या ठिकाणी युवा संघटनेचं अध्यक्षपद मला त्यांनी दिलं. मग ते काम करत असताना ज्या पद्धतीचं नाही सगळ्या पद्धती चांगल्या पद्धतीची लोकांना मी सेवा दिली, त्यातून माझं लोकांनी नेतृत्व सिद्ध केलं की हा काहीतरी करू शकतो. मी त्या ठिकाणी संघटन शंभर दोनशे मुलांचं संघटन तयार करून त्या परिसराचं एकदम व्यवस्थितपणे काम चालवलं. काम चालवत असताना दोन हजार तेराला मी परत बुलढाण्यामध्ये बाबांची तब्येत खालवल्यामुळे मला परत बुलढाणा समाज बुलढाणा यावं लागलं. मग बुलढाणा आल्यानंतर अगदीच इलेक्शन आले, दोन हजार चौदाचे इलेक्शन होते. त्यावेळेला आल्यानंतर आमचे मामा संभाजीनगर भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि मी त्या परिसरामध्ये राहिलो. त्यांना असं बाबांना असं वाटलं की किंबहुना की बाबा याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कदाचित विचार रुजले असतील, पण मी फुलेशाहू आंबेडकर विचाराचा. मग आल्यानंतर दोन हजार चौदाला इलेक्शन होते, मतदानाला जायचं, बाबा मतदानाला जायचं. बाबा मला म्हणाले की अरे अरुण इकडे आहे. मी त्यांच्याकडे गेलो, म्हणजे तू कोणाला मतदान करणार आहे? मी म्हटलं मी तुमचे विचार काय आहेत? म्हणे शिवसेनेला मतदान करायचं आपल्याला. आणि मी पहिल्यापासून शिवसेनेला, ते ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, त्यांनी पहिल्यापासून शिवसेना सोडून मतदान नाही केलं, म्हणून मी शिवसेनेला त्यावेळेलाही मतदान केलं. त्यावेळेला खासदार आम्ही सगळे एकत्र होतो, खासदार प्रतापराव जाधव त्यावेळेला निवडून आले आणि म्हणून मी याच्यामध्ये आलो. आणि मला उद्धव साहेबांनी सोबत काम करण्याची संधी मिळाली, त्यानंतर जालिंदर बुधवांची साथ मिळाली, आपल्या इथे एक ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब बारोटे यांचीही मला साथ मिळाली. या लोकांच्या माध्यमातून मागच्या वेळेला ग्रामपंचायतमध्ये पॅनल टाकलं, त्या पॅनलही मी चांगल्या सरपंच पदाचं उमेदवारही पॅनल माझं पूर्ण बहुमताने निवडून मला लोकांनी संधी दिली आणि त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीचं काम आज गावामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यापुढेही मला जर आमच्या उद्धव साहेबांचे आदेश किंवा जिल्हा प्रमुखाचे आदेश, कुठल्याही प्रकारचे आदेश असले तेच आदेश माझ्यासाठी अंतिम असतील निश्चित.
सर, आपला जो काही प्रवास आहे तो थक्क करणार आहे, कारण गावखेड्यातून आपण जो प्रवास सुरू केला तो छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन आपण डॉक्टरची पदवी घेतली. त्यानंतर स्वतःच शिक्षित झाला नाही तर भावाला देखील त्या ठिकाणी केमिकल इंजिनियरला त्या ठिकाणी आपण बनवलं किंवा त्यांच्यासोबत साथ दिली. निश्चितच शेतकरी कुटुंबातील एक व्यक्ती जर शिकला तर संपूर्ण कुटुंब जे आहे ते शिक्षित होतं आणि त्या त्याचं सक्षमीकरण देखील होतं. ते आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिसतंय. एक प्रश्न असा आहे की त्यावेळेच्या शेतकऱ्यांची परिस्थिती आणि आजच्या शेतकऱ्यांची परिस्थिती ही काही फारशी बदललेली नाही.
तर असं असताना शेतकऱ्यांवर आजही उपासमारीची आणि आत्महत्या करण्याची वेळ येते. तर हे करत असताना तुम्ही त्या लोकांना काय संदेश द्याल? आणि युवक जे आहेत, युवक देली देखील नैराश्य नैराश्याच्या पोटी काहीतरी त्यांना अचीव करायचं असतं, ते होत नाही. नैराश्यापोटी ते ते असं एखादं पाऊल उचलतात. अशा यांना काय सांगाल?
मी एक एकंदरीत तुम्हाला सांगतो, दोन हजार तेरा चौदामध्ये सुद्धा सोयाबीनचे भाव तेच होते. आपण प्रामुख्याने आपल्या भागामध्ये सोयाबीन हे पीक पिकवलं जातं. मी ते शंभर टक्के आपण त्याच्यावरतीच विषय बोलूयात. तर याच्यामध्ये दोन हजार तेरा चौदा साली तेच विषय होता आणि आजही शेतकऱ्यांचे तेच हाल आहे. शंभर टक्के सर मी ॲक्सेप्ट करेल, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही. परंतु याच्यामध्ये आपल्याही काही चुका आहेत, शेतकऱ्यांच्याही काही चुका आहेत की आज एकंदरीत आजचाच विषय आपण घेऊयात. आज आपण जी आणेवारी काढतो शेतकऱ्यांमध्ये, ती आणेवारी काढतो आपण कधीच आपलं उत्पन्न दाखवत नाही. आपलं उत्पन्न जास्त कधीतरी एखाद्या पाच वर्षामध्ये आपल्या याची आणेवारी आपण जी आहे ॲक्च्युअलमध्ये ती दाखवली पाहिजे. आणि दुसरा विषय असा असतो की आज जे आंदोलन निघतात याच्या निघतात, आज आपल्या घरामध्ये तेलाचा डब्बा संपल्यानंतर आपण काय करतो, दुसऱ्या तेलाच्या डब्याची व्यवस्था करतो. त्याच पद्धतीनं आंदोलन असे निघतात की सोयाबीनचं उत्पन्न नाही आहे, आपल्या देशामध्ये सोयाबीनचं उत्पन्न नाही, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं उत्पन्न नाही. त्याच्यावरती केंद्र सरकार काय करतं की इम्पोर्ट करून ठेवतो सोयाबीन. जी सोयाबीन इम्पोर्ट केल्यानंतर त्याचे भाव ॲटोमॅटिक पडतात. आणि जी दोन हजार तेराची परिस्थिती होती आजही तीच परिस्थिती आहे, चार हजार रुपयाचं आहे. अक्षरशः मी तुम्हाला सांगतो शेतकऱ्याची इतकी बिकट परिस्थिती आहे, वाईट परिस्थिती आहे. याच्यावरती सरकारने, केंद्र सरकारने आणि इम्पोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टवरती सुद्धा यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला एक पुन्हा एक शासनाच्या फसव्या योजना मी तुम्हाला सांगतो, दोन दोन हजार चार चार हजार तुम्हाला दिले जातं. आम्ही सरकारला ही मागणी करतो, दोन दोन चार चार हजार आम्हाला भीक नको आहे, आमच्या हक्काचे जे भाव आहेत ते आम्हाला द्या ना, ते शंभर टक्के आमचं सुखी होणार आहेत. आणि आता काही खाजगीकरण करून ठेवलं आहे, त्या खाजगीकरणाचाही सरकारने त्याच्यावर विचार केला पाहिजे. आणि युवकांना सुद्धा सांगेल की तुम्ही शेतकरी बना, पण शेतकरी तुम्ही इस्रायलच्या टेक्नॉलॉजीसारखे वापरा, त्याच्यामध्ये अद्ययावत तुम्ही झालं पाहिजे, तर अपडेशन आपण केलं पाहिजे. अपडेशन नाही करणार तर तुम्हाला येणारच आहे. त्यासाठी युवकांना मी शंभर टक्के सांगेल की आणि जो सोशल मीडिया आता तुमच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, आमच्यासारखे युवक तुमच्यासमोर, आम्ही सगळं तुम्ही आम्हा सगळ्यांसमोर आम्हाला प्रचलित करताय, तर या याच्यातून तुम्ही शेतकऱ्यासुद्धा भावना संप सर्वांपर्यंत पोहोचतात शंभर टक्के सर. पण तुम्ही ज्या ज्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला की आज मार्केट डाऊन कशामुळे होतं, काय होतं, अनर्थक लोकांना साथ नका देऊ. ज्या शेतकऱ्याच्या काही गोष्टी आहेत हे आज युवकांनी समोर येऊन त्या गोष्टी आपण जनतेसमोर मांडल्या पाहिजे. मी जो एक तुम्हाला मुद्दा सांगितला, तर खरं सांगा सोयाबीनचे भाव कशामुळे पडलेत? तुम्ही सांगतो उत्पन्नच नाही झालं, उत्पन्न चार हजारावर येऊन पडलं, मग ते भाव कसे वाढणार तुमचे? नाही वाढणार सर, हे शक्य नाही आहे.
निश्चितच आपण जे काही ध्येय समोर ठेवलं आहे ते तुमच्याकडून निश्चित ध्येयपूर्ती या ठिकाणी होईल अशी कामना आपण या ठिकाणी करूयात. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.